कोणाचं तरी लग्न जवळ येते, ते कोणाचं लग्न तर आम्ही नाही सांगणार because हा ब्लॉगमध्ये फक्त प्रिपरेशन दाखवणार आहे. ते कोणाचं लग्न ते तुम्ही गेस करा आणि ॲट the end तुम्हाला समजेलच. हो. गाईज, आता आम्ही बनवतोय पासोरी म्हणजे अंतरपाट.
आज काय आहे?
आज
भात कुटणी आहे, उद्या खाऊन.
अमृताचा
करा घेऊन बहीण गेली भावाचे संगे.
तर गाईज, जसं की तुम्हाला माहीतच आहे, नवरदेव आणि नवरीचं आता आपण केलेलं आहे अक्षदा आणि आता नवरीबाई मला घेऊन आलेली आहे कपडे घ्यायला. कशी मी करवली आहे ना, मानाची करवली आहे मी. हॅलो गाईज,
हा, ही आंघोळ विंगोळ करून नाही आली. हॅलो गाईज बोलायला लागले, चालू झाले सकाळ. तोंड बा अवतार बा.
अंघोळ करून आले मी. So hello guys, welcome back to my channel.
अरे मला सामान तर पडतं काहीच नाही.
ह्यांचा गोंगाट चालू झाला ब्लॉग चालू करतात.
थांब जरा, तो येऊ दे, तो घेऊन गेला गाडी.
तर आजचा ब्लॉग बनतोय because
मी हिरो, माझा बर्थडे कसं बनवणार आहे ते कर सांगतोय.
काय पण बडबडतोय याच्यावर लक्ष नका देऊ. सो आजचा ब्लॉग बनवायचा रिझन असं आहे की कोणाचं तरी लग्न जवळ येते. ते कोणाचं लग्न तर आम्ही नाही सांगणार because हा ब्लॉगमध्ये फक्त प्रिपरेशन दाखवणार आहे. ते कोणाचं लग्न ते तुम्ही गेस करा आणि ॲट the end तुम्हाला समजेलच. हो,
आता मी बोलणार होतो, बरं झालं इझी सस्पेन्स दिल्यानंतर सांगणार होतो मी.
सस्पेन्स आहे, सस्पेन्स. लग्नाची तयारी जोरात चालू आहे गाईस. तुम्हाला नावाचे इनिशियल्स दिसलेत,
इथे डायमंड लेस कमी पडली, जरा जाऊ आम्ही कल्याणला दुपारी.
एम एन व्ही. भाविकांनी तर बाई आरतीचा ताटच सजवलाय.
ते बाकी अजून.
सो आता आम्ही सामान गोळा करायला जातोय प्रिपरेशनसाठी. काय काय येईल, आम्हाला चांगले चांगले व्हिडिओ सुद्धा बनवायचे आहेत. So stay tuned. सर्वांना कामाला लावले. <laughs> नाश्ता टाइम गाईस, ब्लॉग सुरू होताच. सर्वात आधी आम्ही घेणार आहोत अक्षदा रंगवायला. नवरा आणि नवरी पाटावर बसून अक्षदा रंगवणार आहेत.
काय लावलं तुम्ही बायका? हा.
आता दाखव ना तयारी.
सो गाईज, आता आम्ही बनवतोय पासोरी म्हणजे अंतरपाट. तर बघा, आमची गुड्डी ड्रॉ करते. ती जरा आर्टिस्ट आहे, खूप हुशार आहे, म्हणून ती मला हेल्प करते.
प्रोसेस चालू आहे गाईज. कोणाचं लग्न असणार तुम्ही विचार करा.
आमच्या सगळ्यात आमच्या घरातल्या सगळ्यात छोट्या कपलचा नवरदेव पळून गेला.
आमच्या ला ते दाखवणार. आणलं भावेश, एवढं सारं लावणार.
फटाके खूप आले.
बिचारी.
ते वेडिंगला पुढे हे चालू असतं, मागून नाही का ते हे होतात.
ते पण आणले, करणार आहे मी.
काय करणार आहे?
मागं काय, आमच्या घरावर लावावं लागतील तेव्हा ते दिसतील.
मी सेटिंग कर मी सेटिंग करणार आहे ते.
मागं जागा नाही स्टेज.
हो.
हे बघ, ते घेऊन आलोय.
Fire works, fire works.
आज काय आहे?
आज
आज भात कुठली आहे,
हाय का बाबा? आता मध्ये मध्ये येऊ नका, चापटावीन मी जागीच.
मागं पप्पाने उभा राहायला लागले.
नको बाप्पा, माग इकडं.
वाटी उचला आणि गोल गोल आणि मिक्स करा. हा, गोल असं फिरवा. पूर्ण ओपन करू मिक्स आता. हा, मिक्स करा. एकाच हाताने मम्मी, एकाच हाताने मम्मी.
बाला तुम्ही लवकर आले रे.
भाविन, काय झाला?
एक साथ टाका.
भाविन गायका सगळं संपल्यावरच येतो तो, लास्ट जरा.
MONIKA बाय.
फायनली झालंय.
कार्यक्रम झालेला आहे आणि य- हा आता रेड कलर आणि येल्लो कलर, तर बायकाने ग्रीन मिक्स केला तर बघा बडीशेप झाली ती बडीशेप, ते पान शॉपची बडीशेप बघा.
तो बडीशॉप कलर झाला.
आणि ते नाही का सिल्वर मध्ये असतात साखरेचे.
हा, त्याच्यामध्ये टाकलेले मोती सुद्धा.
जाऊ का?
घे, हॅपी होली.
स्कूलला जायचं.
कलर निघत नाही तर माझ्या हाताचा निघला ना.
त्या मेहंदीला या, असंच आमचा ब्लॉग बघत राहा.
Like, share, subscribe guys.
so तुम्हाला समजलंच असणार की नवरा नवरी कोण आहेत.
सो गाईज, बघा मी अशी पण.
का सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
Okay, thank you.
Bye.
तर गाईज, जसं की तुम्हाला माहीतच आहे, नवरदेव आणि नवरीचं आता आपण केलेलं आहे अक्षदा आणि आता नवरीबाई मला घेऊन आलेली आहे कपडे घ्यायला. कशी मी करवली आहे ना,
मानाची गजाली एकच आहे.
मानाची करवली. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत बाबूसाठी कपडे बघायला.
बाबू कपडे चॉईस कर. हे दोन्ही साईडला ठेव.
बाबूची चॉईस बाबू दाखव.
बाबूला आवडलाय हा ब्ल्यू.
पण तुला चॉईस करायला सांगितलं कोणी?
हे करतोय माझी मर्जी.
आम्ही चॉईस करू तर घालायला लागेल.
बघ जरा हे घालून.
हात बघ, हात जा मोठे त्याला. नानीच्या लग्नाची अल्बम.
साखर
नानीने ताज लावलेली ती.
हे कधीच आहे?
साखरपुडा.
हे इथं लग्नाचं, इथं
साखरपुडा.
चौदा मार्च दोन हजार एक दोन हजार.
लग्नाचं आहे. हे इथं लग्न आहे बा, इथं लग्न, इथं लग्न आहे.
लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको.
नवरा नवरी वा. बाबा नानीची पोच.
हे मोठं आहे.
बाबा बापूच बा माझा बापूच बा. हे बाबू दादा,
हा, हे बाबू दादा मला बघायला आलता का पहिल्यांदा?
छोटी ताई नाही, भातली ताई ना.
समाधी
भाविका कोणी?
जशी माहेरच आहे ना.
सॉरी, कट कट.
कंटाळा होणार बाबा दुसरी.
हे नको गुड्डी, गुड्डी नको,
ए, तू आता मला बोललास कसा?
गुड्डी मस्ती नको करू भाई, लफडी होती ना का मध्ये सारखी.
मी पैसे घेऊन आले. बाहेर घेऊन आले ना. Thank you.
वा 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 वा, दक्षिणा द्या, दक्षिणा भर गुरुजींची दक्षिणा द्या.
तू जा रे, तुमच्या दोघांची नजर लागते ते पैसे पिशवी थांब रे.
दे इकडे, मोजू द्या किती आहेत.
वरात ठेवशील तरच घे.
हा हा बँड वाले ठेवले, चल बँड वाले पैसे आला का?
आणि
आत्या बघ इकडे बघ.
ओ दाखव का
अमृताचा करा
करा घेऊन बहीण गेली भावाचे संगे.
ए, ही गजरेवाली टाक ना.
बबली ताई.
बबली ताई.
आणि म्हणजे मोठ्यात मम्मी पप्पाचे. पप्पा कसं झोपले
फोटोशूट कोण करत होता तुमचा?
तर काय झालं नाव का?
इकडे मग मम्मी पण असते. तेव्हा विकास.
बाबा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ओ ए इथे विकास.
ओ नाईन्टीज किड, हा नाईन्टीज किड.
नाही,
बाबा गोला.
महाबळेश्वरला ए जीप घेऊन गेली काय?
बाबाची गाडी येते यार भटक हम्म.
हे गणपती फुले.
पती बोले पहिलेचे ए इथे पप्पा फोटो काढ.
हे काय
दोन दोन.
मम्मी बघ कशी आहे, हे बघ बाबा.
भाई नानी घोड महाबळेश्वर का कुठला आहे?
काय ना,
मम्मी,
हो ना.
कुठं आम्ही ठिकाण होतो खरी फोन नको.
ए मम्मी, मनालीची स्टोरी माहिती आहे का? या कोली मनालीची
हम्म?
कोणता भूक लागल भाऊ काय?
ही हसतो बघ कसा.
मराठी.
भाई भाई
या या लागला व्हायरल व्हायरल झालं व्हिडिओ.
और उसकी हसी खतरनाक है गाइस.
अगं थांब, व्हिडिओ बनवायला मी पण जाते.
बघा ती व्हिडिओ काढते.
सांग आता स्टोरी.
अगं
बाबाही बसला याक मुतलेला.
अरे मग तुमचा पण हातात माहित आहे, मग तुम्ही पण गोष्टी सांगाल ना तुमच्या स्टोऱ्या लग्नाच्या.
अगं कोणतरी उंटावर बसलेला, त्या उंट मुतलेला.
याक याक.
उंट उंट.
या.
शुभमंगलमय झाले सारे, मन रमले ग.